आनंद देवदत्त मंडळी, रेखा दासी भजन या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. राखी पौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आज एक आपण चेतावणी पद ऐकणार आहोत. चेतावणी पद म्हणजेच पहिलेपासून भक्ती नाही केल्यानं काय दशा होते आणि प्रपंचाच्या कामामध्ये किंवा कमाईच्या मागे लागून आपण जोपर्यंत आपलं वय तरुण असते तोपर्यंत भक्ती करत नाही आणि सगळ्या देहामध्ये प्रत्येक इंद्रियावर देवता आहेत आणि त्या देवता हळूहळू, त्या देवतांची शक्ती हळूहळू कमी होऊ लागते. म्हणजेच आपलं म्हातारपण येते, भरपूर म्हातारपण येते, तेव्हा आपण भक्ती करायला आपलं मन होते, पण तेव्हा आपण भक्ती करू शकत नाही. आपण या विषयावरचं एक पद ऐकणार आहोत, ऐकूया. शेवटची ही घटका आली, समजेना काही मला उमजेना काही, समजेना काही जीवाची होते की लाही. शेवटची ही घटका आली, समजेना काही मला उमजेना काही, समजेना काही जीवाची होते की लाही. आईच्या उदरी होते तुझे स्मरण, देवा तुझे स्मरण. बाहेर येता देवा तुला झालो बेमान. शेवटची ही घटका आली, समजेना काही मला उमजेना काही, समजेना काही जीवाची होते की लाही. बालपणी कौतुकी गेला काही काळ, देवा गेला काही काळ. सगळ्यांना माझं कौतुक केलं, बोलायला लागलो कौतुक, चालायला लागलो कौतुक, हसायला लागलो कौतुक, रडायला लागलो कौतुक, कोणाला मारायला लागलो कौतुक, शिव्या द्यायला लागलो तरी कौतुक. म्हणून बालपणी कौतुकी गेला काही काळ, देवा गेला काही काळ, गेला काही काळ न खेळू लागलो खेळ. देवाचं ध्यान नाही, देवाची आठवण नाही, देवाचं स्मरण नाही या प्रपंचामध्ये आणि या बालपणाच्या अवस्थेमध्ये. बालपणी कौतुकी गेला काही काळ, देवा गेला काही काळ, गेला काही काळ न खेळू लागलो खेळ. शेवटची ही घटका आली, समजेना काही मला उमजेना काही, समजेना काही जीवाची होते की लाही. कांतापुत्राच्या सुखाने मनी आनंदलो देवा, मनी आनंदलो, मनी आनंदलो तरी तुझा नाही झालो. लग्न झालं, कांता म्हणजे पत्नी आली, पुत्रही झाला आणि त्या पत्नीच्या पुत्राच्या सुखामध्ये खूप आनंदी राहिलो. मनी आनंदलो कधी तुझा नाही झालो. शेवटची ही घटका आली, समजेना काही मला उमजेना काही, समजेना काही जीवाची होते की लाही. आता आले वृद्धपण केस पिकती माझी, केस पिकती माझी, केस पिकती माझी तरी ओळख नाही तुझी. शेवटची ही घटका आली, समजेना काही मला उमजेना काही, समजेना काही जीवाची होते की लाही. पहा, वृद्धपण आलं, केस पिकायला लागली, दात गळायला लागली, तरी तुझं आठवण नाही, तरी मी भानावर आलो नाही, तरी प्रपंचाच्या सुखामध्ये तल्लीन आहे भगवंता. म्हणून आता आले वृद्धपण केस गळती माझी, केस पिकती माझी, केस पिकती माझी तरी ओळख नाही तुझी. शेवटची ही घटका आली, समजेना काही देवा उमजेना काही, समजेना काही जीवाची होते की लाही. आयुष्याचे पानं पलटून बघा जरा, आपण काय काय केलं पूर्ण जीवनामध्ये आणि भगवंताची आठवण केव्हा यायला लागते, दत्तप्रभूची आठवण केव्हा यायला लागते, तेव्हा मात्र भक्ती साधत नाही, अवयव साथ देत नाहीत. म्हणून भाविक हो, भक्तांनो, मायबापांनो, जेव्हा भक्तीमध्ये काही आट नाही, देवाच्या चरणाकडे जाण्यासाठी ॲडमिशन घेण्याची काही वयाची आट नाही, कशाचीच आट नाही, वर्णाची आट नाही, जातीची आट नाही. म्हणून लवकरात लवकर दत्तप्रभूची किंवा कोणत्याही देवाची, शंकरजीची, पांडुरंगाची, जे जे आपल्या आवडीचा देव आहे त्या देवाची भक्ती करण्यासाठी लवकरात लवकर ॲडमिशन घ्या आणि आयुष्यभर नामस्मरण करा, आनंदी राहा आणि भगवंताच्या भजनामध्ये तल्लीन राहा. प्रपंच तर करायचाच आहे, पण भगवंताचं नामस्मरण भजन करत करत आयुष्य घालायचं आहे. तर ऐकूया, केस पिकले, वृद्धपण आलं, आता काय होतंय? एका एकाने दात गळती, नाही गुरुची संगती, नाही गुरुची संगती, नाही गुरुची संगती, अजून गुंग आहे मती. शेवटची ही घटका आली, समजेना काही मला उमजेना काही, समजेना काही जीवाची होते की लाही. रेखा दासी म्हणे आता व्हावे सावधान, तुम्ही व्हावे सावधान, व्हावे सावधान, मनी करा हो चिंतन. शेवटची ही घटका आली, समजेना काही मला उमजेना काही, समजेना काही जीवाची होते की लाही. आनंद देवदत्त मंडळी, सावध रहा आणि नामचिंतनामध्ये लागा. आनंद देवदत्त.